पोलीस प्रशासनाच्या प्रयत्नानंतर टॉवरवर चढलेला शेतकरी उतरला खाली. येळगाव येथील शेतकरीची बुडीत क्षेत्रातील जमिनीवर बुलढाणा नगर परिषदेकडून सौंदर्यीकरणाचे काम होत असून यात आपण करत असलेली शेती जाणार म्हणून चाळीस वर्षीय शेतकरी बुलढाणा येथील बी एस एन एलच्या जवळपास तीनशे पन्नास फूट उंच टॉवरवर आज सात सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास चढल्याने प्रशासनात एकच खळबळ उडाली होती. अखेर पोलीस प्रशासनाच्या प्रयत्नानंतर त्याला टॉवरवरून खाली उतरवण्यास यश आले आहे. बुलढाणा तालुक्यातील येळगाव येथील रहिवासी राजू भीमराव काकडे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांची शेतजमीन येळगाव धरणाच्या बुडीत क्षेत्रात गेलेली आहे. त्यांना शासनाकडून याचा मोबदला देखील मिळालेला आहे. तरीही पडीत जमिनीवर शेत शेती करून शेतकरी आपली उपजीविका भागवत आहे. सदर बुडीत क्षेत्रातील जमिनीवर सौंदर्यीकरणाचे काम करण्यासाठी बुलढाणा नगरपालिकेने त्याला ताब्यात घेतले असून तिथे सौंदर्यीकरणाचे काम सुरू आहे. यात राजू काकडे यांचीही शेती जाणार असल्याची माहिती त्यांना मिळताच ते थेट बुलढाणा शहरात पोहोचले आणि बी एस एन एलच्या टॉवरवर चढले. आज रविवारच्या दिवशी आठवडी बाजार असल्याने टॉवरजवळ गर्दी होती. याची माहिती मिळताच बुलढाणा शहर पोलीस तसेच नगरपालिकेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व दोन तासांच्या प्रयत्नानंतर राजू काकडे यांना खाली उतरवण्यास प्रशासनाला यश आले आहे. या आंदोलनामुळे पोलिसांनी कपडा बाजार मोकळा करून घेतला होता. बुलढाणा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी गणेश पांडे यांनी आंदोलनकर्ते राजू काकडे यांची बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात जाऊन भेट घेतली. बुलढाणा शहरातील यास उंच टॉवरवर चढण्याची ही चौथी घटना घडली आहे.
तुमचं नाव काय आहे, कोण्या गावचे आहे आणि आज तुम्ही उंच टॉवरवर चढले होते, काय तुमची नेमकी मागणी आहे?
हा. मी माझं नाव आहे राजू भीमराव काकडे. हा, आणि माझी मी टावरवर चढलो होतो. माझी मागणी अशी आहे की बा समजा ते लोक आले ते नगरपालिकेचे, म्हणे बा तुमच्या वावरात गड्डे खणणे, उद्या आम्ही येतो आणि गड्डे खणतो. आमच्या त्या वावरात आम्ही ना माळवं लावलेले, काही शेपू, काही पालक, काही सांबार आणि काही दोडके लावले थोडेफार. तर मग तिच्यावर ते आले, बायको म्हणते बुवा ते लोक आले ते आणि एवढंच सांगितलं त्यानं, असं लंब लंब राहू द्या आणि बाकीचे पण गड्डे पाडतो आम्ही. म्हणलं बरं बा. मग मग मी तसा घरी आलो. मग दुसरा विचार काही सुचला नाही बा, डायरेक्ट आलो बुलढाण्याला आलो, लगेच डायरेक्ट टावरवर चढलो, वर जाऊन बसून राहिलो.
तुमची काय मागणी आहे शासनाकडे?
मग ही मागणी अशी की बुवा आमची जमीन आम्हाला आता आम्ही तेरा एकर तर दिली का नाही, बाकीचे आम्हाला खाऊ द्या बा पोटान पोटभर.
बाकी किती आहे?
बाकी पासष्ट मध्ये तेरा गेली ना फक्त.
तुमच्या इकडे तुमच्याजवळ किती जमीन आहे सध्या?
माझ्याजवळ का पाऊन एकरच तिथं, पाऊन एकरच जमीन आहे आपली, ती बी सांड्याच्या काठाले. पण ते ढोराला चारा पाणी सगळं पद्धतशीर करेल मी. आता जमीन जर गेली तर कसं करा आम्ही? लहान लहान वगैरे घेतले, त्याच्या म्हशी केल्या, दुसरा पर्यायच नाही मग.